ॐ एकदन्ताय विद्महे।
चल रे पुषा, येतो.
अहो नाना,
काय रे?
अहो थांबा की.
काय रे, काय झालं? ये की. काय झालं रे?
अहो नाना,
काय वही आणायची का? काय खायला? अरे मग काय आणायचं? काय एवढा चेहरा पाडलाय?
अहो नाना, आपल्याला ह्या वेळेस गणपती आणा की.
हा गणपती वय? अरे भाजी ऐकली तर आणतो मी, जातो शाळेत. पोरांनी काय नाही ती गणपती मागितलाय, भाजी ऐकली तर नक्कीच पोराची एवढी मोठी हौस आहे, गणपती आणला पाहिजे. बघू पैसा आला तर आणतो.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान. शेतमालाचे भाव कडाडले. प्रज्ञा लोंढे येते का? अं, हो, का बरं? हा, तुमचं पार्सल होतं. अं, प्रज्ञा, अगं तुझं पार्सल आलंय.
हो आल्या बाबा.
प्रज्ञा लोंढे तुम्ही का?
हो.
तुमचं पार्सल होतं. काय म्हणलं का?
अ, मेकअपचं सामान पण मी कालच मागवलं होतं.
काल? हा, सर्व्हिस आहे.
कालच मागवलं होतं. अ, किती झाले?
पाचशे रुपये.
एकच मिनिट, एकच मिनिट.
खूपच फास्ट सर्व्हिस आहे. हो हो, खूप फास्ट.
हे घ्या.
Thank you.
थांबा, हे घ्या.
पाचशे झाले तुमचे.
नाही, ऑर्डर लवकर दिली त्याच्यामुळे राहू दे हे.
Thank you.
हा.
भाजीवाले, ओ ताई, भाजी घ्यायची का?
थांबा थांबा दादा, एक मिनिट आले. अ, कितीला दिली भाजी?
हो का ताई, कांद्याचे पात आत्ताच उपटून आणले आणि पालक पण ताजा ताजा, घ्या ना.
अं,
हो का, ताजीच आहे एकदम.
कितीला दिली?
ताई वीस रुपयाला, म्हणजे अं, ह्याचं वीस आणि ह्याचं वीस, चाळीस रुपये झालं बघा.
नाही नाही, चाळीस वीसला नाही, कमी करून द्या.
अं, बरं असं करा का ताई, दोन्हीचं बी तीस रुपये द्या.
नाही
नाही, दहा रुपये देईल.
अहो ताई, लय कष्ट करावं लागतंय शेतकऱ्याला. अहो रात्रंदिवस झटावं लागतंय तेव्हा पीक येतं या. घ्या ना.
नाही नाही, दहाला देत असले तर घेते.
बरं असू द्या, घ्या, द्या दहा रुपये.
नाही नकोच, धरा.
अहो असं काय करताय ताई?
नाही नाही नको.
का हो?
नाही, आम्हाला आज मटनची भाजी करायची आहे.
अहो घ्या ना ताई, असं काय करताय?
नाही नाही नको.
भाज्या नाही ऐकल्या तर पोराला गणपती घ्यायचा, भाज्या नाही ऐकल्या तर कुठनं पैसे येणार? एवढ्या राहिल्यात, ऐकल्या तर पोराला गणपती तरी घेता येईल. चला बघतो दुसरं गिरायक लागतं.
ओ दादा, काय आणलंय भाजीला?
अहो भाजी या भाजी, हो का एकदम ताजी ताजी या.
होय.
हो का पालक आहे, कांद्याची पात या, आपल्याच रानात या.
कशी दिली?
ताई आता त्यांना तर सांगितलंय की दहाच्या दोन घ्या.
अहो दादा, किती कष्ट करावं लागतंय तुम्हाला. हा, रात्रंदिवस या शेतीत काबड कष्ट करावं लागतंय या, तेव्हा कुठे ह्या भाज्या पिकत्यात. हा, माझा बापी शेतकरीच आहे बघा. निम्या रातचं उठून त्याला जावं लागतंय पाणी द्यायला, तेव्हा कुठे हे पीक येतंय. आणि तुम्ही एवढे स्वस्त विकताय व्हय. काय अहो दादा.
काय करायचं, शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला बाजार आहे हो? आणि मोठ्याचे लोक तर कसे करतात तुम्ही बघताय ना.
त्याचं काय आहे दादा, मी पण बघा शेतकऱ्याचीच लेक आहे, म्हणून मला ह्यातलं माहिती, नाहीतर ह्या लोकांना काय माहिती मोठ्याच्या. नको तिथं पैसा पाहिजे तेवढा खर्च करतात हो, पण शेतकऱ्याला माहिती देत. शेतकऱ्याची स्वप्न त्याच्या पिकावरच अवलंबून असतात.
काय करायचं ताई, शेतकऱ्याचा आहे का कोणी वाली? बरं घ्या की.
घेते मी, पण तसं करत जाऊ नका. ही अशी मोठी लोक असते ती बघा, नको तिथं पैसा खर्च करतात.
खरंय तुमचं, घ्या.
आणि त्यांना ना शेतकऱ्याची माया दया अजिबात येत नाही.
खरंय तुमचं ताई, लाखात एक बोलला बघा. घ्या.
नको तिथं वाटेल तेवढं पैसे देतात. धरा बघा.
हं, असू दे, चला येऊ का ताई?
परत भाजी आणल्या तरी आम्हाला.
हा चालतंय, मी नक्की आवाज देईन हा.
हो.
उद्या आणीन दुसऱ्या भाज्या. कुशा, ए कुशा, ए कुशा बाळा.
गणपती आणला, गणपती आणला नानाने, गणपती आणला. आहे, गणपती आणला, आहे, नानाने गणपती आणला.
नानानी ये गणपती आणला. यस यस, गणपती आणला.